हे भाग्य प्राप्त तुझनी.
मी लय लांब येणार नाही. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाईल. पुढचं चरण महत्वाचं आहे. मग रामनामे उपजे आवडी. देवाच्या भक्तीची आवड लागायला आमच्या चाळक महाराजांनी सांगितलं, साधूच्या पायाचा, हाताचा, अंगाचा स्पर्श झाल्याशिवाय देवाच्या भक्तीची आवड निर्माण होत नाही. राजा रावण खऱ्यानं साधू होता. राजा रावणा एवढा मोठा भक्त अजून कोणी नाही. आमच्या साधू संतांनी सांगितले, धन्य भाग्य रावणाचे, त्याला देणे. अरे, त्या राजा रावणाच्या पायाचा स्पर्श बिभीषणाला झाला, बिभीषणाला राम भेटणार, बिभीषणाची खात्री पटली.
एका जनार्दना
शरण.
राम.
गाड्या काढता का त्या गाड्या, गाड्या मोटरसायकल काढा तिकडल्या सगळ्या. सगळेजण काढा, सगळेजण आपल्या आपल्या.
गोड निरूपण श्रद्धे अवधान.
अध्याय संपला. अध्याय संपत आलाय. समजा एखादी राहिली असेल तर नसेल, मला माहित नाही. नाथ बाबाला शरणागती पत्करली. मी कधीही सांगत असतो, माणसानं आधी हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय. परमार्थ करायचा असेल तर आधी गुरुशी वंदावे, मग साधन साधावे. गुरु माझे माय बाप, पाहता पाऊल जळती पाप. मी सांगत असतो, परपंचामध्ये माणूस कितीही मोठा झाला तरी बापापेक्षा मोठा होत नाही आणि परमार्थात माणूस कितीही मोठा झाला तरी आपल्या गुरुपेक्षा मोठा होत नाही. गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. त्याच्यासाठी आधी गुरुला नमस्कार करायचा. नाथ बाबांनी गुरुला वंदन केलं, संपलं संपलं आणि अध्यायाची सांगता केली. मी पुन्हा अजून.